नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा जवळ दोन रेल्वे गाड्यांचा अपघात झाला. त्यात 4 लोक मरण पावले. हा अपघात असा विचित्र आहे. म्हणजे दोन लोकल रेल्वेमधला हा अपघात आहे. या दोन्ही रेल्वे एक समोरून येत होती, एक दोन्ही समोरासमोर वेगवेगळ्या लाईनीवरून येत होत्या. एका धोकादायक वळणावर या दोन्ही लोकलमधून म्हणजे उभे राहून प्रवास करणारे, लटकून प्रवास करणारे प्रवासी एकमेकांना धडकले आणि त्यातून हा अपघात झाला. म्हणजे 4 लोक तर गेलेच, रेल्वेतून पडले, म्हणजे धावत्या रेल्वेतून आपटले एकमेकाला आणि पडले. 7-8 लोक जखमी झालेले आहेत, त्यातले दोघं तिघं सिरियस आहेत. तर या अपघाताने पूर्ण म्हणजे मुंबई म्हणजे हे लोकल, मुंबई म्हणजे ही लोकल मुंबईवाल्यांची जीवनवाहिनी म्हणजे लोकल रेल्वे, त्यात हा अपघात झाला. त्यामुळे सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. लोक आपापल्या पद्धतीने पुढारी प्रतिक्रिया देत आहेत. सारेच म्हणतायत दुर्दैवी आहे, दुर्दैवी घटना आहे. पण दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी गेल्या कित्येक वर्षात काय प्रयत्न झाले या पुढाऱ्यांचे, सत्ताधाऱ्यांचे, विरोधकांचे, हा विषय आज सध्या चर्चेला जात आहे. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे या अपघातावर भयंकर संतापले आहेत. त्यांनी उद्या याच विषयावर रेल्वे प्रशासनावर मोर्चा ठेवला आहे मनसेचा. मुंबई रेल्वेसाठी हे वेगळे महामंडळ निर्माण करा अशी त्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जुनी आहे की वेगळं महामंडळ, कारण मुंबई म्हणजे एक महानगरी आहे, म्हणजे 1.5-2 कोटी लोकसंख्या आहे, त्यातले 80% लोक लोकलने प्रवास करतात. रोज 1-2 लोक कुठल्या ना कुठल्या अपघातात, म्हणजे लोकल रेल्वेमध्ये लोकलमुळे अपघात होतात, मरतात 1-2 लोक.
पण रोज मरे त्याला कोण रडे, त्या पद्धतीने कोणी सिरियसली घेत नाही. काय घेणं देणं नाही लोकांना, हे फक्त बोलाय पुरतं असते. निवडणूक आली की हे लोक रेकॉर्ड वाजवतात पुढारी, बाकी काय मग तो भाजप असो की काँग्रेसवाले असो, अरे एका माळे मणी आहेत. मुंबई खरं म्हटलं मुंबईसाठी वेगळ्या फुटपट्ट्या लावल्या पाहिजेत. 1.5-2 कोटी लोकांची मुंबई सांभाळणं म्हणजे ते अजस्र हत्ती आहेत. रोज सकाळी सकाळी ऑफिसचे टायमिंग सर्वांचे देशात सारखे आहेत. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये जे टायमिंग आहे ऑफिसचं, सरकारी ऑफिस सुरू होण्याचं किंवा खाजगी ऑफिस सुरू होण्याचं 10, 10:15 काय आहे मुंबईमध्ये आहे, तर सारे सारे त्या 10 वाजताच्या म्हणजे त्या तयारीने घरून निघतात आणि ती गर्दी एकाच वेळेला सर्व होते. तर गाड्या वाढवून वाढवून किती वाढवणार तुम्ही? मर्यादा आहे शेवटी. लोकल किती लोकल सोडणार? जेवढ्या सोडता येतात तेवढ्या रेल्वेने सोडल्या आहेत, पण ते सर्व आवाक्या बाहेर झालेलं काम, पण ते कोणी सिरियसली घेत नाही. त्यामुळे ते आहेच, लोक मरतायत, रोज 1-2 लोक मरतायत. कोणी काय आता आज सिरियसली यासाठी झालं की आज एकदम 4 लोक गेले आणि अजून दोघं तिघं सिरियस आहेत, त्यामुळे ते अंगावर आलंय सर्व. परंतु अजूनही दिल्लीने म्हणजे केंद्र सरकारने, मोदी सरकारमधल्या मंत्र्यांनी, रेल्वे मंत्र्यांनी अजून काही दखल घेतलेली आहे. म्हणजे रेल्वे मंत्री धावून आला आहे अशातलं काही झालेलं नाही. आता धावून धावून आलाय तरी काही झालं असतं कशातला भाग नाही. फोटो वोटो निघाले असते, त्याने पत्रकारांना सांगितलं असतं की साहेब आम्ही असं करतोय वगैरे वगैरे. त्याच्या पलीकडे काय, नंतर पुढच्या निवडणुकीत तो मंत्री आला असता. आपले पुढारी, आपले राजकारणी लोकांना सिरियसली घेत नाहीत, त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम झाले. raj thackeray या विषयावर मीडियाशी बोलताना अति संतापले होते. raj thackeray म्हणाले, रेल्वे मंत्र्याचा राजीनामा मागण्यापेक्षा रेल्वे मंत्र्याने येथे येऊन परिस्थिती पाहिली पाहिजे की काय सुधारता येईल. तर प्रॉब्लेम हे आहे की ते कोण बोलला, भाजपवाले, म्हणजे मोदी सरकारमधल्या मंत्र्याला, म्हणजे भाजपला एवढ्या प्रचंड पाशवी बहुमत देऊन, म्हणजे ठीक आहे लोकसभेत कट टू साईज केला आहे भाजपला, पूर्ण दिलं असतं भाजपला तरी 400 दिले असते तरी काय परिस्थिती सुधारली असते अशातला भाग नाही.
तर देश परिस्थिती सुधारण्याच्या पलीकडे गेला असं दिसत आहे. सुधारणार कोण? कोणी सिरियस नाही. मग तुम्ही 400 पार करा, 400 पार करा की 200 200 400च्या 200च्या आतमध्ये ठेवा. सारेच म्हणजे काय हे तसेच आता पण वागले, तर ते आता हे आता तिसरी निवडणूक आहे तरी काही सुधारणा नाही मुंबईत. 2-4 गाड्या वाढवल्या असतील त्यांनी काय होणार आहे? 1.5-2 कोटी लोकांची मुंबई आहे. राज ठाकरे नेमकं हे म्हणाले की बाबा शहर मुंबईचं नियोजन विस्कटलं आहे, बाहेरून प्रचंड लोंढे येत आहेत आणि तेच अपघाताला तेच कारण होत आहे. कारण या लोकांना एवढं म्हणजे आता मुंबई आहे तेवढीच आहे. आता बाहेरून गर्दी होत आहे, बाहेरून लोंढे येत आहेत, ते परप्रांतीयाचे आहेत, यांचे आहेत, त्यांचे आहेत, आपले लोकांचे आहेत, सारेच मुंबईत येत आहेत. कारण मुंबईत पोटापाण्याची सोय होते, रोजगार, उद्योग धंदा, तिथे काम मिळते मुंबईत, म्हणून लोक तिथे धावतात. मुंबई ही मायानगरी आहे, म्हणजे अनेक तिथे माणसं लखपती होतात आणि फकनचोटी होतात, कंगाली होतात. मुंबईने अनेकांना वाचवलं, अनेकांना बुडाली आहे. तर हे प्रचंड लोंढे येत आहेत, त्यांच्यासाठी सरकार रस्ते बांधताय, फ्लायओव्हर बांधताय, मेट्रो, नवीन नवीन मेट्रो सुरू करतायत, मेट्रो, मोनोरेल वगैरे काय काय दुनिया. पण तरी उंच इमारतींना परवानगी दिली जात आहे, पण पार्किंगचा पत्ता नाही. गाड्या उभ्या कुठे करायच्या? 50-50 लाखाच्या गाड्या रस्त्यावर उभ्या, पण पार्किंगला जागा नाही, रस्त्यावर उभे करायला जागा नाही. तरी रेल म्हणजे कारची बुकिंग, नव्या कारची बुकिंग तुम्हाला करता येते. हे विचित्र आहे. ट्रॅफिकची समस्या प्रचंड मुंबईत गंभीर आहे. आता हे सर्व लक्ष निवडणुकीवर राजकारण्यांचं असते आणि त्या हिशोबाने राज ठाकरे स्वतः संतापले. ते म्हणाले बॉस या विषयावर चर्चाच होत नाही, दोन ठाकरे भावांची युती होणार का याच्यावर चर्चा, यापेक्षा मुंबईत प्रवास कसा सुखकर होईल, प्रवास कसा होतोय मुंबईकरांचा, हे मुंबईकर कशा अवस्थेत जगतायत, हे प्रश्न महत्वाचे आहेत. याकडे स्वतः खुद्द राज ठाकरे यांनीच लक्ष वेधलं आहे, हे महत्वाचं आहे. आपले खासदार आता विदेशात जातात, मंत्री विदेशात जातात, तिथे जाऊन काय करतात काय हा प्रश्न राज ठाकरेंनीच उपस्थित केला. हे लोक तिथे जाऊन करतात काय? तिथल्या रेल्वेतून प्रवास करत असतील तर तिथली रेल्वे इकडे कशी म्हणजे इकडे कशी सुरक्षित जाईल, सुरक्षित रेल्वे कशी देता येईल याचा विचार विदेशात जाणारे आपले मंत्री संत्री करतात का? आता मोदींनी एवढे शिष्टमंडळ पाठवले विदेशात, त्यातले किती खासदार आमदार काही नवीन योजना घेऊन आले, नवीन दृष्टी घेऊन आले. काय ऑपरेशन सिंदूर, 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 सगळं सिंदूर म्हणजे काय सर्व हे कोण थांबवणार, कसं थांबवणार हा मोठा प्रश्न आहे. एक तर राज ठाकरे यांनी स्वतःचं खतखत बोलून दाखवले, ठीक आहे, ते त्यांनी अजून स्टँड घेतलेलं नाही. मुंबई महापालिका निवडणुका समोर आहेत, कुठं जायचं अजून राज ठाकरेचं ठरायचं आहे. त्यामुळे राज ठाकरे आज बोलले, इतर कुणी बोलायला तयार नाही ना, बीजेपीवाले बोलायला तयार आहे ना. ते जे बोलतात ते चिकन चोपडं बोलतात, झालं पाहिजे, व्हायला पाहिजे ते, पण ते मुंबईसारख्या जिथे मुंबईत लोकलची गरज आहे ते गाड्या वाढलेल्या नाही, गाड्या वाढवण्यासाठी जी यंत्रणा लागते, व्यवस्था लागते, ती व्यवस्था पत्ता नाही. तर हे तर प्रॉब्लेम असा आहे की मुंबई रिकामी, थोडी रिकामी करायला पाहिजे. मुंबईमध्ये जे ऑफिसेस आहेत, काही ऑफिसेस तुम्हाला इतरत्र हलवता येईल, पुण्याला हलवता येईल, नाशिकला हलवता येईल, नागपूरला हलवता येतील. पण तसा पुढे कोणी विचार करत नाही. तसा विचार पुढे आला तर तुम्हाला एकदम अंगावर येतात की बाबा मुंबईचं महत्त्व कमी करताय तुम्ही. मुंबईतली गर्दी थोडी कमी करायला पाहिजे. त्या हिशोबाने काय करता येईल याचा विचार आपले राजकारणी करणार आहेत का? नागपूर करारामध्ये नागपूरचं मुंबईतले पुण्यातले ऑफिसेस नागपूरला हलवण्याचा करार आहे, नागपूर करारात उल्लेख आहे, करार झालेला आहे, पण कोणी तिकडे यायला तयार नाही नागपुरात. नागपूरला म्हणजे काळे पाण्याची शिक्षा असं अजूनही आजही मानलं जातं. देवेंद्र फडणवीस पुन्हा आले आहेत, पण त्यांनी एखादं तिकडचं मत, तिकडचं हेडक्वार्टर एखाद्या खात्याचं मुख्यालय नागपूरात आणून दाखवा. नागपूर करारात जे म्हटलं आहे किमान कोऑपरेटिव्ह, फॉरेस्ट वगैरे हे महत्त्वाचे ऑफिसेस आहेत. 2-4 ऑफिसेस जरी नागपूरला आणली तरी ते मुंबईकडे जाणारे लोंढे, ऑफिसरच्या मिटिंगा, त्या हिशोबाने कामानिमित्त जाणारे माणसं तेवढेच कमी होतील, तेवढाच रिलीफ आहे. सुरुवात तर करा. पण म्हणजे मांजराच्या गळ्यात कोण घंटा बांधणार, हा खरा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.